हो, आमच्या दारातला रोड आहे.
बर, कधी झाले ते रोड वगैरे?
हे दोन तीन वर्ष झालं रोड होऊन.
दोन तीन वर्ष.
हो. आता पाण्याची सुविधा नव्हती, नळाला पाणी ना गेले. आम्हाला महेंद्रभाईनं सगळं सोय चांगली करून दिली. हे रोड चांगला नव्हता, तिथून पाणी नुसतं चिखलामध्ये येत होतं, पाणी आम्हाला नव्हतं. पाणी तिथून दोन दोन वाजेसर भरावं लागत होतं.
बरं, मग आता काय?
आम्हाला बोर पाडून दिला.
जे म्हणतात का नाही एक पण रस्ता झाला नाही, काय झालं नाही, त्याच रस्त्यावर थांबून ते फिरतात, वावरतात.
बर, ते कधी झाला रस्ता तुम्हाला म्हणजे तो?
दोन वर्षाखाली झालाय.
दोन वर्ष.
त्यांच्या घरासमोरच रस्ता आहे.
नसताना सध्या कामं केले त्यांनी, आमदार नसताना सध्या आणि ते कामं खिचून आणलेले आहेत त्यांनी.
जिल्हा परिषदची सत्ता संपून भाजपची चार वर्ष झाले.
त्यांनाही पद नसताना आणि आपल्यालाही पद नसताना.
पुन्हा कोविडच्या काळामध्ये किट वाटप केलेलं आहे. प्रत्यक्षात म महेंद्र आणि न सुरेंद्र यांनी म कोविडच्या काळामध्ये प्रत्येकाला राशन दिलेलं आहे आणि घरपोचत त्यांनी विचारपूस केलेली आहे, स्वतः नेऊन त्यांनी ॲडमिट केलेले आहेत लोक.
आणि विकास जर पाहायचा असला तुम्हाला तर साक्षात आम्ही काही कागदावर नाही, काही नाही, आम्ही तुम्हाला रस्त्याने हिंडून तुम्हाला ह्या कॅमेऱ्यामध्ये दाखवू विकास कुठे कुण्या ठिकाणी केला आहे.
सव्वा तीन कोटीचं देवस्थानचं आता तिथं मोठं काम चालू आहे सध्या, तुम्ही बघू शकता केशव महाराज.
एकही टोपल्याचं काम चाललं नाही. ज्यांनी म्हणलेत ना त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या घरासमोरच रस्ता झाला आहे गेल्या वर्षी, एक वर्ष झाला त्यांच्या घरासमोरच रस्ता झालाय मोठा हा, सिमेंटी रस्ता झालाय त्यांच्या घरासमोर.
सिमेंटचा रस्ता.
आठवडी बाजार भरतोय आमच्या गावामध्ये.
बर बर बर.
तर खेड्यापाड्या आमचे सात आठ गाव आहेत खेड्याचे, जे आमचे महिला वगैरे येणार आहेत बाजारामध्ये खरेदीसाठी, त्यांना शौचालयासाठी सोय नाही इथं एकतर. ती ग्रामपंचायतच्या नेतृत्वामध्ये झालं पाहिजे, पण ती केलं नाही त्यांनी. ते काही
रस्ते करून देतो, ऊस जायना गेले ते आमचे रस्ते करून देतो, ऊसा करडा पाणी ते रस्ते दिलेत की आमचे शेताकडे करून.
बर बर.
म्हणूनच आमचे ऊस गेले, नाही तर जातच नव्हते ऊस. आणि आता त्यांच्याच कारखान्याला गेल्या ऊस बी.
गेलाय का आता?
आणि आमच्या गावात त्यांच्या त्या आमदार फंडातून किंवा त्या जिल्हा परिषदच्या त्या माध्यमातून आठ नऊ बोर त्यांची सध्या आहेत, पाण्याची पण व्यवस्था व्यवस्था आहे.
पाण्याची परिस्थिती आमच्या व्यवस्थित चांगली आहे, फक्त ग्रामपंचायतचं नियोजन नसल्यामुळं ही दयनीय अवस्था झालेली आहे.
आणि संपर्क कार्यालय खरोळ्यामध्ये तयार केलेलं आहे त्यांनी. संत लोकांच्या समस्या सोडविल्या जातात आणि नाही सोडल्या तर आप्पा आहेत.
महेंद्र भैया शंभर टक्के महेंद्र भैया, कारण विकास केले त्यांनी.
जिल्हा परिषद सर्कल Kharola हे आहे. या खरोळ्यामध्ये जवळपास दहा बारा गाव या सर्कलमध्ये येतात आणि गाव मोठं आहे, म्हणजे चांगलं मतदान या परिसरातील आहे. आणि या सर्कलमधून इथून पण एक उमेदवार आहेत आणि बाजूलाच एक गाव आहे तिथून एक उमेदवार आहेत. म्हणजे BJP आणि Congress अशी मुख्य लढत इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. या गावामध्ये बऱ्याचशा बेसिक सुविधा नाहीत, अशा गोष्टी आपल्याला आतापर्यंत ऐकायला आलेल्या होत्या. काय नेमकं खरं आहे, काय नेमकी परिस्थिती आहे हे पाहण्यासाठी आपण या परिसरामध्ये आलेलो आहोत. सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणूक आहेत, त्यामुळे एक चांगली संधी आहे राजकीय लोकांना हे दाखवून देण्याची की आमच्याकडे हे आहे, हे नाही, आम्हा आम्ही तुम्हाला मतदान देणार आहोत किंवा नाही. सगळ्यात महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला महिलांकडून भेटू शकते. या दोन महिला, दुपारची वेळ आहे, बऱ्याच महिला आपल्याला भेटत नाहीत, परंतु या दोघे जण आपल्याला इथं भेटले आहेत. काकू, काय नाव आहे तुमचं?
आमचं प्रल्हाद पा पार्वती प्रल्हाद फुलारी.
कुठं राहता? कुठं तुम्ही?
आम्ही इथेच खरोळ्याला राहतात.
खरोळ्यात राहता.
खरोळ्यात.
काय करता तुम्ही?
आम्ही शेती करतात.
शेती वगैरे करता.
हो.
काय अडचण आहेत सध्या गावामध्ये?
गावामध्ये काय आता पाण्याची सुविधा नव्हती, नळाला पाणी ना गेले. आम्हाला महेंद्रभाईनं सगळं सोय चांगली करून दिली.
हे रोड चांगला नव्हता, तिथून पाणी नुसतं चिखलामध्ये येत होतं, पाणी आम्हाला नव्हतं, पाणी तिथून दोन दोन वाजेसर भरावं लागत होतं.
बरं, मग आता काय?
आम्हाला बोर पाडून दिला.
कोणी बोर पाडून दिला?
ओ महेंद्र भाईनं पाडून दिला आम्हाला बोर.
बर बर मग आता इथं लाईटची व्यवस्था नाही असं आम्ही ऐकलंय.
लाईट लाईट काय खांबावर आहेत, कवा राहत्यात कवा नाही, ते इळाच्या लाईट येत नाही ता.
बर, मग पाणी नळाला चांगलं येत नाही?
पाणी येत नाही नळाला.
का बरं नळाला चांगलं येत
आता का बरं सोडत नाही कुणाला माहिती आता.
बरं.
पाणी नळाला येत नाही.
कोण केलं पाहिजे हे सगळं काम?
म्हणजे सरपंच केलं पाहिजे.
नाहीत केलं काही काम?
नाही केलं पाणी. पाणी सोय आठ आठ पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही आमच्यात नळाला.
पंधरा पंधरा दिवस पाणी येत नाही.
हो.
बर.
आलं तर नुसतं घाण येते, तळ्याचं पाणी येते.
नुसतं घाण येतं.
तळ्याचं घाण पाणी येते त्याला, म्हणजे फिल्टर वगैरे करून
तळ्याचं. नाही नाही नाही, नुसतं तळ्याचं घाण आहे शेवाळ्यातलं.
लागते आम्हाला.
पाणी विकत घ्यावं मग तुम्ही ग्रामपंचायतला सांगितले का अशी अशी अडचण आहे म्हणून?
पाणी विकत घ्यावं लागते प्यायला आम्हाला. सगळं सगळं सांगितलं.
मग काय ऐकणार का ते लोक?
ऐक ना आता.
बर, मग आणखी काय अडचण आहे तुम्हाला इथं?
ही पाण्याचीच आता ही त्यांनी दिली की करून मग पुन्हा आम्हाला सगळं.
सोय आता आम्हाला करावं प्यायची.
बरं, बरं.
हा, रोड दिले.
पाणी रोड करून दिले महेंद्र
आता हे तुमच्या दारातला रोड आहे का हा?
हो, आमच्या दारातला रोड आहे.
बर, बर. कधी झाले ते रोड वगैरे?
हे दोन तीन वर्ष झालं रोड होऊन.
दोन तीन वर्ष झाले.
हो, हो, हो. चांगलं केलं आम्हाला.
बरं, आता- आता इथं दोन उमेदवार आहेत, एक Congress आहेत, एक भारतीय जनता पार्टीची. तुम्हाला काय वाटतंय, कुणाचं आहे वातावरण सध्या गावात?
वातावरण दोन्हीचं बी बरोबरच आहे आता सध्या तर.
दोन्हीचं बरोबरच आहे.
हा, सध्या बरोबरच आहे आता ते.
सध्या ते इकडे आहे ते जास्त
हा.
बर, पण कुठं आहे जास्त तुम्ही म्हणताय?
इकडे ह्याच्याकडे.
कुणाकडे?
काय सुन महेंद्र भैयाकडे आहे ते.
भारतीय जनता पार्टीचं आहे म्हणताय.
हां हां.
का बरं तसं वाटतं तुम्हाला भारतीय जनता पार्टी?
याने आमची सोय करून देतात की सगळी शेताकडले रस्ते करून देते, ऊस जाईना गेले ते आमचे रस्ते करून देते, ऊसा
आमची सोय केली ना, आम्हाला चांगलं केलंय ना त्याने. हा, आमचे ऊस जाईना गेले ते नेले ते.
बर
करडा पाणी ते रस्ते दिलेत की आमचे शेताकडले करून, म्हणूनच आमचे ऊस गेले, नाही तर जातच नव्हते ऊस.
बर बर बर
आणि आता त्यांच्याच कारखान्याला गेल्या ऊस बी.
बर बर गेलाय का आता ऊस?
हो, गेल्या.
बर. आपल्यासोबत गावातील आणखी काही नागरिक आहेत. तुमच्यासाठी प्रश्न असा आहे की आता आपण चर्चा करत असताना Congress च्या उमेदवारांनी, Congress च्या कार्यकर्त्यांनी असा आरोप केला की जे अ, उमेदवार मागच्या वेळेस निवडून आले होते ते पाच वर्ष गावामध्ये दिसले सुद्धा नाहीत. खरंच अशी परिस्थिती आहे का?
तशी परिस्थिती काही नाही. त्यांचा जे फंड अठ्ठावीस लाख काय म- वर्षाला मिळते, मला काही निश्चित सांगता येणार नाही तुम्हाला, पण त्यांनी फंडाचा पुरेपूर उपयोग करून म- अ, त्यांच्या Kharola सर्कलमध्ये कामं केलेले आहेत.
बर.
ते प्र प्रत्यक्षात म- प्रत्येक गावामध्ये, आमच्या गावामध्ये देखील कामं झालेली आहेत त्यांचे.
हम्म, हम्म,
जिल्हा परिषदेची दुरुस्ती म्हणा, जिल्हा परिषदेची इमारती म्हणा, पुन्हा कोविडच्या काळामध्ये किट वाटप केलेलं आहे.
हम्म.
प्रत्यक्षात म महेंद्र आणि न सुरेंद्र यांनी म कोविडच्या काळामध्ये प्रत्येकाला राशन दिलेलं आहे आणि घरपोचत त्यांनी विचारपूस केलेली आहे, स्वतः नेऊन त्यांनी ॲडमिट केलेले आहेत लोकवाली.
बर बर मग त्यांचा जनसंपर्क आहे असं तुम्हाला?
जनसंपर्क चांगला आहे.
बर बर.
पंधरा दिवसाला, आठ दिवसाला येतात. त्यांनी मुंबई पुणे म्हणत असले तरी मुंबई पुणे त्यांचं नाही, Kharola ही मा मातृभूमी आहे आणि त्या Kharola गावामध्ये त्यांनी विचारपूस करणाऱ्याला जनतेनं खरंच अ, म- अ, क- काळजाचा गड बनविलेला आहे त्यांना.
हम्म.
आणि कसं आहे, जनतेनं त- त्यांना त्यांची काय कमी आहे काय जास्त आहे ही त्यांनी म- महिन्याला दोन महिन्याला आणि संपर्क कार्यालय खरोळ्यामध्ये तयार केलेलं आहे त्यांनी.
हम्म.
संत लोकांच्या समस्या सोडविल्या जातात आणि नाही सोडल्या तर आप्पा आहे, तर आप्पा नाही हे केलं तर म फंड आणायला न- महेंद्र भैया आहेत.
ठीक आहे, तर या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की
आणि आणखी सांगतो मी, ही स- ही गावातली वे- ही झाली क- Kharola ते कुंभारवाडी रस्ता ऑलरेडी तयार झालेला आहे. आणि कसं आहे, ह्यांचा कार म- म- विरोधी पार्टींचा का कारखाना असल्यामुळे त्यांनी बी जा- म- आपल्या गावासाठी विकासासाठी Kharola ते कासारखेडा रस्त्याची मंजुरी करून आणावं, त्यांचा कारखाना असल्यामुळं जीव मुठीत घेऊन म- आपल्याला हे करावं लागतं आहे. आम्ही तर करणारच आहोत. निवडून आल्यानंतर Kharola ते कासारखेडा रोडची मागणी आपली आमची पहिली आहे आणि ती मंजूर केल्याशिवाय राहणार नाही. निवडणूक झाल्या झाल्या आणि निवडून येणार बी आम्हीच.
ठीक आहे, या ठिकाणी अ, त्या रस्त्याचा प्रमुख प्रश्न आहे आणि तो मार्गी लावता असं तुम्ही म्हणताय.
हो,
ठीक आहे, आपल्यासोबत इतर आणखी नागरिक आहेत. काय नाव आहे तुमचं?
माझं नाव श्रीराम राऊतराव.
काय वाटतं तुम्हाला ह्या परिसरामध्ये कसं राहील यावेळेस राजकारण?
राजकारण काय, विकासालाच मत भेटेल.
बर
हो, आणि विकास जर पाहायचा आहे असला तुम्हाला तर साक्षात आम्ही काही कागदावर नाही, काही नाही, आम्ही तुम्हाला रस्त्याने हिंडून तुम्हाला ह्या कॅमेऱ्यामध्ये दाखवू विकास कुठे कुण्या ठिकाणी केला आहे.
नाही, पण काही जण आरोप करतात एक टोपलंही इथं टाकलं.
आरोप तर करणार झाले ना, विरोधक असल्यास आरोप करणारच झाले ना.
जे बोलतात का एक टोपलं पण टाका नाही, त्याच्या दारातून रस्ता केलेला आहे, त्याच रस्त्यावर थांबून त्यांनी बोललेले आहेत.
काय काय कोण काय काय म्हणता तुम्ही?
जे म्हणतात का नाही एक पण रस्ता झाला नाही, काय झालं नाही, त्याच रस्त्यावर थांबून ते फिरतात, वावरतात.
बरं, ते कधी झाला रस्ता तुम्हाला म्हणजे तो?
दोन वर्षाखाली झालाय.
दोन वर्ष.
त्यांच्या घरासमोरच रस्ता आहे ते.
नसताना सध्या कामं केले त्यांनी, आमदार नसताना सध्या.
जिल्हा परिषदची सत्ता संपून भाजपची चार वर्ष झाले.
हा, आणि ते कामं महेंद्रभाईंनी खिचून आणलेले आहेत त्यांनी. त्यांनाही पद नसताना आणि आप्पालाही पद नसताना, म्हणजे आपण आमदारकी दिली नव्हती त्यांना. आप्पा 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 आता पाच वर्ष पाच महिने झालं आमदार झालेले आहेत. ह्या पांढरीचा रोडचा पण त्यांनी हे केलेला आहे, ते पण करून टाकतील, ते आम्हाला विश्वास आहे. नाराज तेवढी आहे, माझी पण नाराजगी होती, पण ते आप्पांनी वचन दिले आम्ही हा हा पण रोड करून टाकू.
बर बर काय तरुण म्हणून तुम्हाला काय वाटतं?
हां,
जिल्हा परिषदची सत्ता नसताना प्रशासक चार वर्ष झाला आहे, त्याच्यात देखील त्यांनी काम कंटिन्यू रोज रोज साऱ्या गावात जाऊन काय काम राहिले काय नाही सगळ्याला बोलते. प्र- सभागृह असेल, कुणाची काय अडचणी असेल, सगळ्या दुरुस्त करतात. आणि आमच्या गावात त्यांच्या त्या आमदार फंडातून किंवा त्या जिल्हा परिषदच्या त्या माध्यमातून आठ नऊ बोर त्यांची सध्या आहेत, पाण्याची पण व्यवस्था व्यवस्था आहे.
बरं, पण त्यांचा संपर्क नाही असा आरोप होत होता मग.
संपर्क नाही असं ना काय नाही, आम्ही रोज गावातच राहतो, गावाच्या बाहेर नाही. रोज गावात येतात, भेटतेत, बोलतेत, जातेत. प्रत्येकाच्या ह्याला येते. तर काही पण असू द्या, कार्यक्रम असो, वाढदिवस असो, कोणी वारला असेल, काय झाला असेल, दुःखाचा असेल किंवा शुभ कार्यक्रम असेल, प्रत्येकाच्या कार्यक्रमाला त्यांनी येतात, म्हणजे येतात, आवर्जून येतात.
ठीक आहे, काय तुमचं तरुण म्हणून काय वाटतं तुम्हाला?
संपर्क नाही असं नाही, त्यांनी रोज कंटिन्यू येते, सामाजिक जनतेला बोलतेत, गोरगरिबांना सगळ्यांना सांभाळून घेते. विरोधी पक्ष नेते काही अफवा पसरवत आहेत, त्यांचं कामच आहे, ते विरोधी आहेत, किती बी झाले तर बोलणारच झाले.
काम झालं नाही एकही टोपल्याचं म्हणतात ते.
हा, त्यांनी एकही टोपल्याचं काम झालं नाही. ज्यांनी म्हणलेत ना त्या व्हिडिओमध्ये त्यांच्या घरासमोरच रस्ता झाला आहे गेल्या वर्षी, एक वर्ष झाला त्यांच्या घरासमोरच रस्ता झाला आहे मोठा हा, सिमेंटी रस्ता झाला आहे त्यांच्या घरासमोर.
बर, सिमेंटचा रस्ता. बर बर
विरोधी पक्ष नेत्याचं कामच असते ते बोलणं करणं.
त्यांना माहिती नाही.
ठीक आहे, मग काय वाटतंय तरुण म्हणून कसं यावेळेस कोण निवडून येईल वाटतं?
महेंद्र भैया, शंभर टक्के महेंद्र भैया, कारण विकास केले त्यांनी.
जिल्हा परिषदसाठी ते पंचायत समितीला कोण उमेदवार आहेत?
पंचायत समितीला भैया आमचे मोठे भाऊ प्रतापरावचं.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय. मग ते ते- ते पण निवडून येतील?
हा, ते पण शंभर टक्के निवडून येतात. त्यांनी विकास केलाय, जनता त्यांच्याच पाठीमागे आहे.
काय सांगाल एकंदरीत, काय नेमके विकासाचे मुद्दे घेऊन आपण जनतेमध्ये जात आहात?
आम्ही गेल्या पाच वर्षाखाली सुरेंद्रभाई गोडबर्ले आमचे जिल्हा परिषद सदस्य होते आणि गावामध्ये बरेच कामाची त्यांनी प्रगती केलेली आहे.
बरं बरं.
गावामध्ये अ, कुमारवाडीचा रस्ता जे आहे त्यांच्या याच्यामध्ये नेतृत्वाखाली झालेला आहे.
बरं.
पण शाळेचे काही कामं तशीच राहिलेत, काही इथल्या स्थानिक काही लोकांच्या अडचणीमुळं.
बरं म्हणजे शाळेमध्ये तुमच्या अ, महिलांसाठी मुलींसाठी टॉयलेट नाही असं पण आरोप
काही जे आमचे शौचालय शौचालयाचा काहीच इथं व्यवस्था नाही मुलीवाची.
बरं.
आणि आमच्या इथं मोठा एक आठवडी बाजार भरतो इथं.
बरं, मग का व्यवस्था नाही पण तिथे? कारण ते जिल्हा परिषदेच्या संदर्भात आहे ना तो विषय.
आठवडी बाजार जिल्हा परिषद पण ग्रामपंचायत त्यांची असल्यामुळं तिथं कामामध्ये अडथळा आणत आहेत लोक सारे ते, त्याच्यामुळं हे आहे सारे.
ओके, हो दिलं नाही. ओके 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 ठीक आहे. बरं, दुसऱ्या काय अडचण समज?
आणि दुसरी अडचण म्हणजे सर्व आठवडी बाजार भरतो आमच्या गावामध्ये.
बरं बरं बरं.
तर खेड्यापाड्या आमचे सात आठ गाव आहेत खेड्याचे, जे आमचे महिला वगैरे येणार आहेत बाजारामध्ये खरेदीसाठी, त्यांना शौचालयासाठी सोय नाही इथं एकतर.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
ती ग्रामपंचायतच्या नेतृत्वामध्ये झालं पाहिजे, पण ती केलं नाही त्यांनी ते काही गोष्टी.
बरं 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 बरं
जे आर्थिक मूलभूत जी गरज आहे ती पूर्ण होत नाहीत ह्या लोकांची.
बरं. मग जिल्हा परिषद पंचायत समितीच्या माध्यमातून काय कामं झालेली आहेत आपल्या परिसरामध्ये?
जिल्हा परिषदच्या माध्यमामधून आपली जिल्हा परिषद शाळेमध्ये दोन रूम बांधकाम झालेलं आहे.
हम्म. बरं.
परत पांढरी देवस्थान ठिकाणी तिथं शाळे एक छोटी शाळा आहे, त्या ठिकाणी दोन रूमचं काम झालेलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
तिथं सभागृहाचं काम झालेलं आहे.
हम्म. बरं
सव्वा तीन कोटीचं देवस्थानचं आता तिथं मोठं काम चालू आहे सध्या, तुम्ही बघू शकता केशव महाराजाचं त्या ठिकाणी.
बरं. तुमच्या गावामध्ये प्रामुख्याने पाण्याचा प्रश्न दिसतोय, काय त्याच्या संदर्भात काही काम झालंय का?
पाण्याची परिस्थिती आमच्यात व्यवस्थित चांगली आहे, फक्त ग्रामपंचायतचं नियोजन नसल्यामुळं ही दयनीय अवस्था झालेली आहे.
हम्म. बरं, मग कोविड काळामध्ये पण इथं अडचण होती.
कोविड काळामध्ये भरपूर आमच्या रमेश आप्पाने भरपूर साथ दिली गावाकडेला.
बरं.
त्यावेळेस एवढं संकट आलं होतं आमच्या ह्याच्यावर, त्यावेळेस त्याचं दवाखान्यात फुल व्यवस्थित सोय केलेली आहे त्यांनी त्या ठिकाणी.
हम्म. ठीक आहे. आरोग्य केंद्रात कर्मचाऱ्यांची काहीतरी अडचण आहे असं आम्हाला कळालं, काही अडचण आहे का तशी?
आरोग्य आरोग्य <clears throat> केंद्रामध्ये जे आहे का तिथं पाण्याची वगैरे सोय केली नाही ग्रामपंचायतच्या ह्याच्यामध्ये आहे.
हां हां. बरं, ठीक आहे. मग आता काय नेमके मुद्दे घेऊन तुम्ही लोकांमध्ये जाता, आता काय करणार आहेत निवडून जर आला तर काय करणार आहेत?
विकासाच्या ह्याच्यामध्येच आम्ही मुद्दे घेऊन चालणार, जी कामं केलेले आहेत ते जनतेसमोर आम्ही घेऊन दाखवणार आहे त्यांना.
बरं बरं.
जी
आपण पंचायत समितीला आता तुम्ही उमेदवार आहात, जिल्हा परिषदला कोण आहेत आणि ते तिथं कसं वातावरण आहे त्यांचं?
एकदम छान आहे. शिवकन्याताई गोडबर्ले हे जिल्हा परिषदचे आताचे उमेदवार आहेत.
बरं बरं बरं, ठीक आहे, चालतं. आपल्यासोबत गावातील आणखी काही नागरिक आहेत. काय नाव आहे सर आपलं?
सदानंद पिंपळे, ग्रामपंचायत सदस्य आहे.
बरं, काय करता तुम्ही? ग्रामपंचायत सदस्य आहेत. काय सांगाल एकंदरीत कसं वातावरण आहे आपल्या गावामध्ये आता?
चांगलं आहे ना वातावरण.
बरं, कुठल्या पक्षाचं वाटेल तुम्हाला?
बी जे पीचं
BJP चं. का वाटतंय BJP चं आहे?
विकास कामं झालेले आहेत.
बरं, काय झालं विकास कामं?
दे दिव्यांगाला ऑटो असतील पाच टक्के निधीतून सुरेंद्र यांनी दिलेले आहेत.
हां हां बर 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 बर
याचं जनावरांचं दवाखाना कंपाऊंड वॉलचं अनेक कामं त्यांच्यामार्फत झालेले आहेत.
बर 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 पाण्याचे प्रश्न गावात दिसत आहेत आपल्याला काय?
आहेत, चालू आहे ना.
बर, रस्त्याच्या संदर्भात काय सांगाल?
रस्ते भरपूर झालेत. कुठं रस्ते आहे भैयाच्या म्हणजे सुरेंद्र भैयाच्या कार्यकाळात भरपूर रस्ते झालेले आहेत. आमदारांनी केले नाहीत ते आधीच्या.
ठीक आहे ठीक आहे. आधीच आमदारांनी केलं नाही.
हां, केले नाहीत. आता कारखाना त्यांचा आहे ना पुढं, त्यांनी करायला पाहिजे नाही.
बर बर
कुंभारवाडीचं मागणी झाले, रमेश आपण केला आहे तो रोड पाच कोटीचा.
हां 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 बर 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 काय वाटतं एकंदरीत वातावरण कोणाला पॉझिटिव्ह लागेल एवढंच वाटतं.
बी जे पीचं पॉझिटिव्ह आहे. हो.
ठीक आहे सर, या माध्यमातून शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी असा आहे की काय सांगू इच्छिता, काय आव्हान करू इच्छिता मतदारांना?
आम्ही जी आज जनतेसमोर जाणार आहोत ते केवळ म्हणजे मता विकासावर आम्ही मत मागणार आहोत त्यांना.
बर बर
आम्ही जी कामं केलेली आहेत त्यांच्या समोर आहेत ती आम्ही दाखवणार आहे त्यांना.
हम्म.
जी कामं के जी काय केलेली आहेत ती कामं, त्या कामावर आम्ही मत मागणार आहोत आम्ही.
बर बर ठीक आहे, चालतं. तर तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचं हे विशेष अपडेट. आपण गावामध्ये आलोत आणि Congress पक्षाच्या पण उमेदवारांसोबत आपण चर्चा केली, भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांसोबत सुद्धा आपण चर्चा केली. आपापल्या परीनं या ठिकाणी विकासाचे मुद्दे, विकास कामं, झालेली कामं, आरोप प्रत्यारोप या सगळ्या गोष्टींचं या ठिकाणी मांडणी दोन्ही पक्षाच्या वतीने झालेली आहे. मगाशी पण मी सांगितल्याप्रमाणे की जनता हुशार आहे, या परिसरातील लोक हुशार आहेत आणि योग्य उमेदवाराला, हुशार उमेदवाराला आणि विकास करणाऱ्या उमेदवारालाच जनता निवडून दिली, यामध्ये कोणतीही शंका नाही. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. या सगळ्याबद्दल काय वाटतं हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर्नलिस्ट आणि माझे सहकारी आदित्य यांच्यासोबत मी Venkatesh Narsinge, Maharashtra Jivan न्यूजसाठी Kharola, रेणापूर.